येस, बघू शकता. सुरुवात पहिल्यांदा सर्वांनी ऐका. मॅडमनी काय सांगितलं, साडेतीन वर्ष झालेले आहेत आणि त्यांनी काय सांगितलं, त्या एक कॉलेज स्टुडंट आहेत आणि साडेतीन वर्षापासून त्या आता जरी बीएससी इंजिनिअरिंग करत असतील तरी पण त्या एक कॉलेज स्टुडंट आहेत आणि साडेतीन वर्ष तब्बल त्यांनी साडेतीन वर्षापासून त्यांच्यामध्ये आता काय काय चॅलेंजेस होते हे आपण त्यांच्याकडूनच ऐकणार. Yes madam, continue. तुम्ही का बरं आपली फॅमिली जॉईन केली?
मॅम, मी वेट लॉससाठी जॉईन झाले होते. माझे great coach Govind Bangar sir, Krishna Bangar sir आणि माझे पप्पा आहेत. अ, मी
येस, बघू शकता मॅडम काय सांगितले, त्यांचे ग्रेट कोच त्यांचे पप्पाच आहेत.
आणि अ, मी फाईव्ह के जी वेट लॉस केले मॅम पहि- पहिल्या दोन महिन्यात.
Yes yes madam. Yes yes madam, तुम्ही दोन महिन्यामध्ये फाईव्ह केजीचा फॅट लॉस केलेले आहे, म्हणजेच पाच किलोचा तुम्ही फॅट लॉस केलेले आहे. पण तुम्हाला का वाटलं बरं की म्हणजे तुम्हाला असं का वाटलं की आपलं फॅट लॉस करावं?
अ, मॅम माझं
फॅमिली जॉईन करण्यामागचे कारण काय होते?
अ, मॅम माझं वजन वाढलेलं होतं आणि अ, पप्पांचं पप्पांचं अ, ते चेंजेस बघून मी या फॅमिलीमध्ये जॉईन झाले. खरं सांगायचं तर पप्पांच्यात खूप बदल झाले. मग त्यांचं बघूनच मी जॉईन झालं. मला पण वाटलं की मला पण फिट राहावं राहायला पाहिजे म्हणून मी या फॅमिलीमध्ये जॉईन झाले मॅम.
येस, म्हणजे तुम्ही पप्पाला बघून पप्पामध्ये बदल बघितले आणि त्याच्यानंतर ही फॅमिली जॉईन केली, बरोबर?
होय मॅम.
येस, पण तुम्हाला पण असं वाटलं की आता ह्या फॅमिलीमध्ये काहीतरी आणि आपण काहीतरी करायला पाहिजे. पण सहसा आपल्याकडे भरपूर साऱ्या लेडीज असतात, त्यांचं वेट वाढलेलं असते, तरी पण त्या जागृत होऊन काही स्वतःसाठी करत नाही. बरेच सारे जेंट्स असतात, ते सुद्धा स्वतःसाठी काहीही करत नाही. पण तुम्ही एक कॉलेज स्टुडंट असून साडेतीन वर्षापासून तुम्ही सातत्याने एक्सरसाइज करत आहात, तर म्हणजे असं तुम्हाला का वाटलं की म्हणजे मी एक्सरसाइज करावं, आहार घ्यावं, म्हणजे तुम्हाला असं का वाटलं?
हो. मॅम, अ, पप्पा या कॉलवर जॉईन होऊन जॉईन झाल्यावर ना त्यांच्या लाईफमध्ये खूप बदल झाले. परत मला पण वाटलं की माझ्या लाईफमध्ये पण मी बदल घडायला घडावा घडायला पाहिजे म्हणून मी या जॉईन या फॅमिलीमध्ये जॉईन झाले. आणि आता पहिल्या पहिल्या दोन महिन्यात पाच के जी वजन कमी करून मी आता मेंटेन मध्ये आहे माझं वजन. डिसऑर्डर्स पण होते.
मॅडमनी काय सांगितलं? येस.
मला अ, कंटाळा यायचा, मी खूप आळशी होतो मॅम. अ, मग लेक्चरमध्ये झोप यायचा, मला खूप म्हणजे खूप कंटाळा यायचा, फक्त झोपच झोपच करत होते मी. बॅक पेनचा त्रास होता, सगळं होतं मॅम.
येस, काय सांगितलं मॅडमनी? त्यांची जर सुरुवात होती लाईफची, बॅक पेनचा त्रास होता त्यांना आणि त्यांना म्हणजे मेन स्कूलमध्ये कॉलेजमध्ये झोप यायची, लेक्चर्समध्ये झोप घ्यायच्या त्या आणि खूप कंटाळा, म्हणजे आपण ज्याला आळस म्हणतो ना, त्या खूप त्यांच्यामध्ये आळस भरलेला होता.
हा.
पण त्यांनाही वाटलं की माझे वडील करत आहे, तिथे वडिलांमध्ये बदल बघून मुलगी सुद्धा जॉईन झाली. हे एक आदर्श घेण्यासारखं आहे. ती मुलगी, मॅडम तुम्ही स्वतःहून आले की म्हणजे वडिलांनी म्हटलं की म्हणजे करायला पाहिजे?
अ, सुरुवातीला पप्पा ये म्हटले, मग येऊन जॉईन झाल्यावर मला एक्सपिरियन्सनं मला चांगलं वाटलं इकडं आल्यावर. मग मी सतत करत राहिलो वर्कआउट. सकस संतुलित आहार घेतलो, दररोज घेते.
येस. येस, बघू शकता त्यांनी काय सांगितले, वडिलांनी एकदाच म्हटलं, पण त्यांच्यानंतर त्यांनी शेवटपर्यंत थांबून एक्सपिरियन्स ऐकले, म्हणजेच आपले अनुभव ऐकत गेले आणि त्यामधूनच त्या घडत गेल्या आणि त्यांना पण वाटलं की नाही, मी पण फिट राहायला पाहिजे. तर सुरुवातीच्या दोन महिन्यामध्ये त्यांनी पाच किलोचा वेट लॉस केलेला आहे आणि वेट लॉस केल्याच्या नंतर त्या आता मेंटेन आहेत. तीन वर्षापासून त्या मेंटेन आहेत. आणि आता मॅडम, हे सर्व जे बदल झालेले आहे तुमच्यामध्ये आणि तुम्ही जे आज पॉवरफुल एक्सरसाइज एक तास तब्बल तब्बल एक तास तुम्ही जो पॉवरफुल एक्सरसाइज केले, तर हे कशामुळे शक्य झाले तुम्हाला असं वाटत आहे?
अ, नेहमी कोचचं मार्गदर्शन आणि अ, सकस संतुलित आहार आणि वर्कआउट करून.
येस, मॅडमनी काय सांगितले, ट्वेंटी पर्सेंट वर्कआउट, ऐंशी पर्सेंट सकस संतुलित आहार. आपला जो ऐंशी पर्सेंट असतो ना, तोच आपलं सकस संतुलित आहार जो असतो तोच आपल्या बॉडीमध्ये बदल करतो. आणि हंड्रेड पर्सेंट त्यांनी वडिलांचे मार्गदर्शन घेतलेले आहेत. वडिलांच्या खाली त्यांनी आपलं पाच किलोचा फॅट लॉस केलेला आहे. तर येस, मी हे डिस्क्लेमर देणार, मॅडमचं वैयक्तिक रिझल्ट आहे आणि वैयक्तिक परत्वे प्रत्येकामध्ये वेगवेगळा बदल होतो. तर मॅडम, मला एक विचारायचं आहे तुम्हाला की तुम्हाला असं मेंटेन मध्ये राहायला आवडेल का?
हो मॅम, खूप आवडेल मला.
येस.
आता मी मला चांगलं वाटतंय, आता फ्रेश फ्रेश वाटतंय, दिवसभर कंटाळा येत नाही, झोप येत नाही, लेक्चर ऐकावं असं वाटतंय म्हणून.
येस, मॅडमनी सांगितलेले आहे की आता त्या कंटाळत सुद्धा नाही आणि त्यांच्यामध्ये छान असं बदल सुद्धा झालेला आहे. तर येस मॅडम, बिफोर आफ्टर जर असेल तर सरांना सांगा शेअर करायला. आपण त्यांचं मॅडमचं बिफोर आफ्टर सुद्धा बघणार आहोत. आणि आपण काय करतो माहितीये का, फक्त वर्कआउट करतो आणि पळतो. आपण वर्कआउट करून पळायचं नसते. आपण जर वर्कआउट करून गेलोत ना तर आपल्यामध्ये बदल पण होत नसतोय. त्यासाठी काय करायला पाहिजे त्या मॅडमनी सांगितलेलं आहे, ऐंशी टक्के सकस संतुलित आहार. जोपर्यंत आपण सकस संतुलित आहार घेत नाही तोपर्यंत आपल्या बॉडीमध्ये बदल होत नाही. खूप छान त्यांनी असं सांगितलेलं आहे. येस मॅडम, मला एक विचारायचं आहे की तुम्ही आपल्या फॅमिली मेंबर्सना काय संदेश देणार? कारण बरेच व्यक्ती असतात ते कंटाळतात, त्रासतात, एक दिवस करतात वर्कआउट, दुसऱ्या दिवशी थांबतात. म्हणजे काय संदेश देणार तुम्ही, कारण की तुम्ही एक कॉलेज स्टुडंट आहे.
हा, दररोज सकाळी लवकर उठायला पाहिजे वर्कआउट करण्यासाठी. अ, स्वतः म्हणजे म्हणजे will power पाहिजे, मला उठायलाच पाहिजे, मला करायलाच पाहिजे असं पाहिजे स्वतःच्याच. मग नंतर ना आपण उठतो आपोआप.
येस.
वर्कआउट नेहमीच वर्कआउट करायला पाहिजे आणि सकस संतुलित आहार दोन्ही टाइम घेतलं तर खूप छान आहे.
येस, बघू शकता <clears throat> मॅडमने खूप छान संदेश दिलेला आहे. दोन्ही टाइम सकस संतुलित आहार घेतला तर बेस्ट आहे आणि सकाळी उठायला पाहिजे. स्वतःसाठी एक तास देणे खूप गरजेचं आहे, कारण की आताची जी लाईफस्टाईल आहे ती चुकीची लाईफस्टाईल आहे.
बोला.
त्यासाठी प्रत्येकाने स्वतःला एक तास आणि आहार तर नक्कीच द्यायला पाहिजे. जे कोणी नवीन पार्टिसिपेट असतील त्यांना सांगू इच्छिते की तुम्हाला ज्यांनी पण इन्व्हाइट केलेलं आहे त्यांना तुम्ही विचारायचं आहे की एक्सरसाइजच्या नंतर आपल्याला हे आहार घ्यायलाच पाहिजे. तर हे आहार तुम्ही सुद्धा तुमच्या कोचकडून मागवून घ्या. बिफोर आफ्टर शेअर नाही होत आहे का मॅडम?
नाही होत मॅडम, नाही होत.
मला सेंड करा सर मी. बरं बरं Sir.
एक minute.
Yes, बघू शकता हे मॅडमचं बिफोर आफ्टर आहे. त्या एक कॉलेज स्टुडंट, त्यांनी स्वतःमध्ये हातामध्ये चॅलेंजेस घेतलाय की मला सुद्धा बदल करायचा आहे, मला सुद्धा फिट राहायचं आहे. त्यासाठी
ಎಂತ ಹೆವಿ ಬರುತ್ತೆ.
कोणाला नाही वाटत असं, प्रत्येकालाच, प्रत्येक लेडीजला, प्रत्येक जेंट्सला आणि सर्वांनाच वाटतोय की स्वतःमध्ये बदल करायला पाहिजे म्हणून आणि फिट राहायला पाहिजे त्यासाठी.
ಪೂರ್ಣ.
तर येस, नक्की मॅडम तुम्ही असेच आम्हाला नेहमी वर्कआउट गाईड करत राहा.
Okay ma'am, thank you.
Yes, आणि छान तुम्ही आज वर्कआउट गाईड केले सर्वांना, पॉवरफुल वर्कआउट गाईड केले सर्वांना, घामाची अशी आंघोळ करून दिली. आणि आज नवरात्रीचा दुसरा दिवस, ज्या आपल्या नवदुर्गा असतात ना त्यामधली ही दुसरी दुर्गा होती, तर तिसरी दुर्गा सुद्धा येणार आहे आणि नवव्या दुर्गेपर्यंत आपल्याला वाट पाहायचं आहे बरं का.
हां.
यस, तर हा मॅडमचा वैयक्तिक रिझल्ट होता. व्यक्ती प्रत्येकामध्ये वेगवेगळा बदल होतो. येस, शुभेच्छा मॅडम तुम्हाला. Yes sir, continue.
Good morning all of you.
Yes sir. Yes, good morning sir. तुम्ही आपली फॅमिली कधीपासून जॉईन केली सर? तुम्हाला तुमचा परिचय करून द्यायचा आहे.
माझं नाव शिवानंद बोरगले, गडहिंग्लज तालुका, जिल्हा कोल्हापूर येथून आहे मॅडम. आणि मी या फॅमिलीमध्ये जवळजवळ चार वर्ष तीन महिने पूर्ण झालेले आहेत.
सरांनी काय सांगितलं ऐका सर्वजण. चार वर्ष चार वर्ष कम्प्लिटली झाले आहेत आणि ते चार वर्षापासून सातत्याने करत आहेत आणि <clears throat> मुलीला साडेतीन वर्ष झाले आहेत. येस सर, तुम्ही या फॅमिलीमध्ये जोडण्यामागचे कारण काय होते? तुम्ही काय चॅलेंजेस घेऊन आपली म्हणजे ही फॅमिली जॉईन केली?
ह्या फॅमिलीमध्ये जोडण्याचं कारण माझं वाढलेलं वजन आणि एवढं डिसऑर्डर होते की मी सगळ्या कॉलवर सांगू शकत नाही, कारण थोडक्यात सांगू शकतो. बीपी, शुगर आणि पायाला सूज येणार, कुठं बसेल तिथं झोप लागणार आणि दोनशे मीटर पण मी चालू शकत नव्हतो मॅडम, दोनशे मीटर.
तर तुम्ही एवढे सारे चॅलेंजेस होते तुम्हाला, मग तुम्ही आधी हॉस्पिटल वगैरे करत होते?
हॉस्पिटलला जवळजवळ एक लाख सव्वा लाखाच्या वर खर्च केले मी सगळ्यात. हे पायाला सूज येणार, बॅक पेनचा त्रास होणार आणि कुठं बसतं तिथं झोप लागणार, गाडी चालते वेळी पण, बाईकवर चा-, जाते वेळी पण झोप लागणार. एकदा ऍक्सिडेंट झाला त्याच्यातून बचावलो आणि असं करत करत, अ, माझे द-, जीवाचे, माझे शरीराची द-, दुर्दशा होऊन गेली मॅडम. आणि एक दिवस माझे ग्रेट कोच, अ, कृष्णा सर आणि गोविंद सरांच्या फेसबुकच्या माध्यमातून मी ह्या कॉलवर जॉईन झालो.
सरांनी सरांनी काय सांगितले त्याच्यातले मुद्दे ऐकले का? गाडी चालवत असताना सुद्धा सरांना झोप यायची आणि ते गाडीवरून पडता पडता वाचले. पार्टिसिपेट, लक्ष द्यायचंय, असं होते बरं का. आपण ज्यावेळेस थकतो त्यांना, कारण की काय चॅलेंजेस होते, बीपी, शुगर, त्यांना बॅक पेनचा त्रास, ह्या सर्व आजारापासून ते त्रासलेले होते आणि त्यांना गाडी चालवताना सुद्धा त्यांना झोप यायची. सर यासाठी तुम्ही एक ते दीड लाख खर्च सुद्धा केले, पण चार वर्ष झाले या फॅमिलीमध्ये जॉईन आहात तुम्ही.
होय.
आणि म्हणजे तुम्हाला काय काय असे बदल झाले सर?
ह्या चार वर्षामध्ये माझं ज-, चार वर्षा अगोदर माझं शंभर प्लस वजन होतं आणि कसं कसं बसं तरी मी एक चार किलो वजन कमी केलं होतं. मी लिंबू पाणी, मध पाणी सगळं घेऊन घेऊन तरी पण काय उपयोग होत नव्हता. आणि ह्या कॉलवर जॉईन झालो त्यावेळी मी शहाण्णव के जी वजन, शहाण्णव किलोवर होतं वजन माझं.
येस, सरांनी काय सांगितलं, युट्यूबला बघून निंबू पाणी, मध पाणी, गरम पाणी, जिरा पाणी हे सर्व, आणि त्यांचा वजन होता शहाण्णव किलो. येस सर, तुमचा ज्यावेळेस शहाण्णव किलो वजन होता तर सुरुवातीला तुम्ही किती वेळपर्यंत एक्सरसाइज करत होते?
त्यावेळी जॉईन झालो मी पहिल्या दिवशी माझं द-, दोन तीन पण दोन तीन मिनिटं पण एक्सरसाइज होत नव्हतं. कमीत कमी चार आठ दिवस मी व्हिडिओ बंद करून करत होतो. एक दिवस कृष्णा सरांनी मला क-, कॉलवर रिमूव्ह केलं, व्हिडिओ बंद केल्यावर मला कॉलवर रिमूव्ह केलं. एक दोनदा, दोन दिवस, आठ दिवसामध्ये दोन दिवस रिमूव्ह केलं मला कॉलवरनं. कारण काय एक्सरसाइज करते वेळी आपण व्हिडिओ ऑन करूनच केलं पाहिजे.
येस, त्यांनी काय सांगितले की एक्सरसाइज वर कॉलवरती आपण एक्सरसाइज करताना व्हिडिओ ऑन करूनच करायला पाहिजे, हे त्यांनी सांगितलेले आहे. कारण की ते सुरुवातीला एक दोन मिनिटच फक्त वर्कआउट करत होते, कारण त्यांचं वजन होता शहाण्णव किलो. सर मग तुम्ही ज्यावेळेस शहाण्णव किलो वजनावरती होते आणि सुरुवातीला फक्त दोन ते तीन मिनिट वर्कआउट केले, तुमच्यामध्ये हळूहळू स्टॅमिना कसं चेंज होत गेला तुमच्यामध्ये?
हळूहळू मी दररोज जवळजवळ दोन, दोन चार वेळा तरी दिवसातून कोचला मी कॉल करणार. कारण काय मी त्यांच्याकडून डाएट प्लॅन दररोज मागूनच घेणार. त्यांनी सांगितलं तरी मी दररोज त्यांना कॉल करणारच. मी आता काय घ्यायचं, पाणी किती वेळ प्यायचं दिवसातून, किती लिटर पाणी प्यायचं, नाश्ता केव्हा घ्यायचं आणि जगातील एक नंबर सकस संतुलित आहार मी हा जवळ दररोज दररोज दोन वेळा घेतो मॅडम.
येस, बघू शकता सरांनी काय सांगितले, त्यांनी कोचला कॉल करून परेशान केले होते, पाणी कसं घ्यायचं, काय घ्यायचं, कारण त्यांना स्वतःमध्ये बदल करायचं होतं. येस सर, बरोबर आहे, कारण की ते वैतागले होते, कारण त्यांना गाडीवर चालताना सुद्धा झोप यायची.
शरीराला मी आज जगतो की नाही, मी किती दिवस जगतो हे मलाच माहिती नव्हतं. एवढं एवढ्या टेन्शनमध्ये आलतो मी. आणि हे करत करत मी ज्यावेळी कॉलवर जॉईन झालो, पहिल्या दहा दिवसामध्ये माझा थोडासा किंचित बदल दिसायला लागला. सकस संतुलित जगातील एक नंबर अमृत घेऊन आणि कोचचं गायडन्स घेऊन आणि वीस टक्के वर्कआउट म्हणजे सुरुवातीला पाच पाच मिनिट करायचं बसायचं, पाच मिनिट मिनिट करायचं बसायचं, असं करत धाप लागणार. हे सगळं करत करत मग कंटिन्यू करत गेलो. ज्या दिवशी ज्यावेळी पहिल्या दहा दिवसामध्ये दोन किलो माझा रिझल्ट दिसला, त्याच्यानंतर मी कंटिन्यू मग न चुकता वर्कआउट न चुकता करत करत आणि न्यूट्रिशन दोन टाइम घेत पहिल्या चार महिन्यामध्येच मी अठ्ठावीस के जी फॅट लॉस केलेला आहे म्हणून.
येस, वाव, शुभेच्छा सर तुम्हाला. सरांनी काय सांगितलं, पहिल्या चार महिन्यामध्येच अठ्ठावीस किलोचा फॅट लॉस केलेला आहे. का केला त्यांनी माहितीये? दोन्ही टाइम सकस संतुलित आहार, दोन्ही टाइम सकस संतुलित आहार घेऊन वीस टक्के वर्कआउट करून ऐंशी टक्के त्यांनी आहार घेतलं आणि कोचचे मार्गदर्शन यामुळेच सरांमध्ये बदल झालेला आहे. खूप छान, बघू शकताय सर आधी कसे होते शहाण्णव किलो वरती असताना आणि आता सर आहेत अडुसष्ट केजी वरती. सरांमध्ये खूप छान असं बदल झालेला आहे. सर तुम्हाला असंच राहायला आवडेल की पाठीमागे जायला आवडेल?
पाठीमागे तरी बाहेर नको, भीती वाटते म्हणून पाठीमागे जायचं. <laughs>
तर नक्कीच सर तुमच्यामध्ये खूप छान असा बदल झालेला आहे. आणि तुम्ही काय सांगणार सर?
आणि हे
बा-
चार वर्षामध्ये मॅडम हे वा- नि- नियमित वर्कआउट करत, दोन टाइम दररोज सकस संतुलित आहार घेत आणि फिटनेस मध्ये तरी आहेच. आणि मी आठ के आठ के जी मसल्स गेन पण केलेलं आहे.
येस, सरांनी सांगितलेलं आहे की मसल गेन सुद्धा केलेले आहेत सरांनी आणि सरांना पाठीमागे
मसल्स गेन्स मध्ये आपल्या कॉलवर वर्कआउट करून पण होऊ शकतोय. ट्वेंटी फोर रिबिल्ट एक टाइम घेतलं तर शंभर टक्के रिझल्ट येऊ शकतो. मी स्वतः केलेलं आहे.
येस, नक्की सर, नक्कीच. बघू शकता सरां
कोणाला मसल्स गेन करायचं आहे त्यांनी पण करू शकतात.
येस, बघू शकता सरांमध्ये खूप छान वाव असा रिझल्ट निघालेला आहे सरांचा. आणि सरांनी एकट्याने नाही केलाय तर मुलीला सुद्धा आपल्या फॅमिलीमध्ये आणलेला आहे. आणि ह्या सरांचा वय
पूर्ण फॅमिली सहित आम्ही पूर्ण फॅमिली सहित आमची आई, मुलगी, मुलगा सगळे आम्ही दररोज सकस संतुलित आहार घेत आहोत आणि नियमित वर्कआउट पण करत आहोत.
येस सर, एकटे नाही तर तब्बल संपूर्ण फॅमिली, मुलगा, आई, मुलगी, मिसेस, सर्व फॅमिली सोबत ते एक्सरसाइज करून आहार घेत आहेत दोन्ही टाइम.
जवळजवळ आणि चार वर्ष चार वर्ष झाला एक रुपया पण आमचा मेडिकलचा खर्च नाही.
आणि
फ्री मेडिकल आयुष्य आम्ही फुल फॅमिली एन्जॉय करत आम्ही जगत आहोत.
येस सर. सर तुम्ही जरी तुम्हाला ही जर फॅमिली मिळालेली नसती तर आता काय कंडिशन असती तुमची?
मी जरा ह्या फॅमिलीमध्ये जॉईन झालो असताना मी जगलोच नसतो आतापर्यंत, हे शंभर टक्के मी सांगू शकतो.
कारण काय तेवढी बिकटच परिस्थिती होती माझी शरीराची, एवढी वाईट व्यवस्था झाली होती.
नक्कीच.
ऐनवेळी खाणं पिणं सगळं. दूध आमचे दूध डेअरी असल्यामुळे लो- दूध लोकांच्या संपर्क संपर्कामध्ये असतो आणि राजकारण हे सगळ्यामध्ये दररोज संध्याकाळचं ऐनवेळी जेवायचं, त्याच्यामुळे ते शरीरामध्ये पूर्ण शरीर शरीर पूर्ण बाद होऊन गेला तो.
येस, बघू शकता सरांनी सांगितलेलं आहे की सरांना जर ही फॅमिली मिळाली नसती तर सर जगलो सुद्धा नसतो सांगत आहेत. असं काय नाही, गोळी टॅबलेट जी असते आपली हे नेहमी सातत्याने जर आपण खात राहिलो केमिकलच्या, त्याच्याने साईड इफेक्ट होतो. आणि सरांनी छान सांगितलेला संदेश. पहिली गोष्ट व्हिडिओ ऑन करून एक्सरसाइज करायची, त्यानंतर दुसरी गोष्ट
कंपल्सरी कोणामध्ये जर फास्ट चेंजेस करायचं असेल पहिल्यांदा आपण सुरुवातीला कोचचं भरपूर दररोज कमीत कमी दोन चार वेळ तरी को आपला कोचचा कॉल घेतला पाहिजे. कोचला आपण स्वतःहून कॉल केला पाहिजे. आपले कोच करतात विचारलं तर आपण करायचं असं काही नाही आहे. आपण स्वतःहून कोचला कॉल केला पाहिजे. आपली गरज आहे, आपल्या शरीरामध्ये बदल घडवायचा आहे. कोच तरी आपल्याला वेळोवेळी मार्गदर्शन करतात, आपली काळजी घेतातच. कोच आपले देवासारखे आहेत, त्याच्यापेक्षा आई वडिलांपेक्षा श्रेष्ठ असतात आपले कोच, काळजी घेतात. तरी पण आपण दररोज दोन चार वेळा कॉल केलंच पाहिजे. आपल्यामध्ये काय तर बदल फास्ट बदल घडवायचा असेल तर शंभर टक्के रिझल्ट मिळेल कोचच्या मार्गदर्शनाखाली. आणि जगातील एक नंबर अमृत हा घेतलेच पाहिजे दोन टाइम, शंभर टक्के तुमचा फास्ट रिझल्ट येईल.
सरांनी खूप छान असा संदेश पण दिलेला आहे की प्रत्येकाने दोन टाइम सकस संतुलित आहार घ्यायला पाहिजे आणि कोचला कॉल करायला पाहिजे, कोचचं ऐकून घ्यायला पाहिजे. नक्कीच बदल करायचा आहे तर कोचला कोचचं ऐकलं आपल्याला गरजेचं असते. तर मी हे डिस्क्लेमर देणार, सरांचा वैयक्तिक रिझल्ट आहे, वैयक्तिक परत्वे प्रत्येकामध्ये वेगवेगळा बदल होऊ शकतो. तर यस सर, तुमच्या पूर्ण फॅमिलीचं स्वागत आहे आणि शुभेच्छा तुम्हाला सर्व फॅमिली मेंबरला की तुम्ही छान असं Workout करताय आणि जगातील नंबर वन असा सकस संतुलित आहार घेताय संपूर्ण फॅमिली सोबत.
Thank you, thank you madam. मी
असेच हेल्दी आणि हॅपी राहण्यासाठी सुद्धा तुम्हाला खूप खूप शुभेच्छा सर. आणि आज प्राज्वल प्राजल प्रांजली बेटाने खूप छान असं पॉवरफुल एक्सरसाइज गाईड केलेला आहे, तर तिला सुद्धा आपल्या गोल्डन फिटनेस फॅमिली कडून खूप साऱ्या शुभेच्छा. असेच नेहमी वर्कआउट गाईड कर आणि फिट अँड फाईन राहा. मेन म्हणजे तुला शुभेच्छा की तू फिट राहा, कारण तुझ्या आता लक्षामध्ये आलेलं आहे की आपल्याला चुकीच्या खाण्यापिण्याच्या सवयीमुळे आपली जी लाईफस्टाईल असते ते आपल्याला वाईट सवयी करून आपल्याला आजारी राहतो नेहमी.
Thank you ma'am.
त्यापेक्षा तुझ्या लक्षामध्ये आलेलं आहे हे नेहमी की आपण आता कसं करायला पाहिजे. तर शेवटपर्यंत तू जसं आता फिट आहे तर अजून तुझ्यासारख्या बऱ्याच विद्यार्थिनी असतील त्यांना सुद्धा सांगायचं आहे.
हॅलो hello hello madam.
Yes sir.
कट झाला काय?
येस सर, बोला बोला.
बोला शिवानंद सर, आवाज येतोय, बोला बोला.
हॅलो.
बोला, आवाज येतोय, बोला.
हा, कट झाला का?
नाही नाही, झालाय, चालू आहे कॉल, कट नाही झाला, बोला तुम्ही.
हा, thank you sir. मी या सिस्टमला पण धन्यवाद देईन, कारण काय आमच्या मुलगीला आज वर्कआउट करायला संधी दिली आणि सिस्टमला पण धन्यवाद धन्यवाद देईन. आणि आजचं चेअरिंगचं भाई मॅडमनी जबरदस्त चेअरिंगमध्ये गाईड केले आज आणि सॉंग सिस्टम गुले सरांनी जबरदस्त केले आज. सगळ्यांचा मनापासून मी धन्यवाद देतो. Thank you sir.
Yes Prajwal बेटा, तुझं खूप खूप अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन. एक कॉलेज लाईफमध्ये वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवून तो स्वतःचा फिटनेस लेवल छान पद्धतीने मेंटेन केलाय आणि आज दुसऱ्या दिवसाची, अ, नवरात्र उत्सवाच्या दुसऱ्या दिवसाची दुसरी माळ, अ, एक नवदुर्गा कॉलेज स्टुडंट, इंजिनिअरिंगचं शिक्षण घेते ती आणि तिच्या फ्युचरसाठी, भविष्यासाठी आपण सर्वजण तिला शुभेच्छा देऊया. खूप सुंदर अ, पद्धतीने तिने एक्सरसाइज गाईड केला.
Thank you sir.
कॉलेज करत करत सुद्धा फिटनेस आपण मेंटेन ठेवू शकतो, कारण की घरामध्ये तसं वातावरण असल्यामुळं तिला कोणत्याही भविष्यात चॅलेंजेस येणारच नाहीत. हेल्थ तर चांगली राहणारच आहे, परंतु त्याबरोबर तिचे जे काही स्वप्न असतील, आकांक्षा असतील महत्त्वाचे, तर त्यासाठी तुला खूप साऱ्या शुभेच्छा बेटा. आणि असंच हेल्दी राहा, हॅपी राहा, आनंदी राहा.
Thank you sir.
आणि तुझे पापा सुद्धा आता कायमस्वरूपी फिट आहेत, त्याच्यामुळे तुला काही टेन्शन नाही की त्यांना काही काळजी करण्याची. ते तर फिट आहेतच, पण आपणही फिट राहायचं आणि संपूर्ण परिवाराला फिट ठेवण्यासाठी प्रयत्न करायचा आहे.
Okay sir, thank you.
Yes, खूप खूप शुभेच्छा. तो चलो, ये था.